श्रोते हो नमस्कार. विख्यात चित्रपटकर्मी, पद्मश्री, पद्मभूषण, दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित श्याम बेनेगल यांचं नुकतंच निधन झालं. अंकुर, निशांत, मंडी यासारख्या चित्रपटांमधून भारतीय समांतर चित्रपटसृष्टीला वेगळी ओळख मिळवून देणारे आणि भारत एक खोज, संविधान अशा मालिकांमधून आपली वेगळी अमीट छाप निर्माण करणारे श्याम बेनेगल यांचं व्यक्तिमत्व आणि कारकिर्दीवर आधारित श्याम बेनेगल एक व्यक्ती एक दिग्दर्शक हे डॉक्टर सविता नायक मोहिते यांनी लिहिलेलं पुस्तक नुकतंच प्रकाशित झालंय. या पुस्तकाच्या निमित्ताने प्रत्यक्ष श्याम बेनेगल यांच्याकडून त्यांच्या आयुष्याबद्दल, जडणघडणीबद्दल, त्यांच्या कामाबद्दल जाणून घेण्याची संधी डॉक्टर सविता यांना मिळाली. या प्रवासात त्यांना उमगलेले श्याम बेनेगल त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तुमची आणि श्याम बेनेगल यांच्या कामाची आणि नंतर स्वतः श्याम बेनेगल यांची ओळख कशी झाली?
श्याम बेनेगल सारखं व्यक्तिमत्व कोणाला माहिती नाही असं कसं होईल, नाही का? सगळ्यांनाच ते माहितीचे आहेत आणि विशेषतः माझ्या जनरेशनच्या लोकांना तर फार त्यांच्याबद्दल आपुलकी, त्यांचे चित्रपट बघितलेले. पण नव्याने ओळख झाली मी जेव्हा मी MUMBAI ला माझं शिक्षण झालं, मेडिकल कॉलेज, आणि तिथला अनुभव घेऊन मी लग्न करून कराडला आले आणि तिथून 15 किलोमीटरवर असलेल्या रेठरे बुद्रुक गावची मी. आणि गावामध्ये खूप कनेक्ट होतो, म्हणजे एक लोकांचा, त्यांच्या आयुष्याचा. नुसते पेशंट पेशंट राहत नाही, त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या घरात ते जागा देतात तुम्हाला आणि त्यांच्यामुळे इथलं सगळं वातावरणाशी माझी ओळख होत गेली. विशेषतः कोऑपरेटिव्ह सोसायटीज आणि त्याच्या कामकाजाबद्दल काय महत्व आहे लोकांच्या आयुष्यामध्ये त्याचं, आणि एकूण ग्रामीण भागातल्या लोकांच्या आयुष्याची परिस्थिती, आणि त्याचंच सगळं प्रत्यंतर जेव्हा मला परत नव्याने श्याम बेनेगल यांची त्या माध्यमातून ओळख झाली आणि वैयक्तिकरित्या मी जेव्हा त्यांना भेटले तेव्हा तर त्यांचं साधेपण, to be grounded, Padmashri, Padma Bhushan, national international awards आणि चित्रपट बॉलिवूडमध्ये इतके काळ त्यांचं अस्तित्व आणि इतक्या मोठ्या लेवलचं, आणि तरी सुद्धा इतका साधा माणूस जो मला विचारतोय की तू कोणत्या बाजूनी येणार आहे, तिकडे रस्ता ब्लॉक असेल, पार्किंगची जागा इथे आहे, या लेवलला जाऊन. आणि हा माझा वैयक्तिक अनुभव त्यांच्या बरोबर काम करणाऱ्या प्रत्येकाचा आहे की ते तुमचे फॅमिली मेंबर असल्यासारखी इतक्या जवळकीने तुमच्याशी कनेक्ट होतात, तुमच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी. आणि दुसरं माझ्या असं लक्षात आलं की त्यांनी अनुभवलेला कालखंड जो आहे तो 1934 म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीचा, मग स्वातंत्र्य चळवळ आणि त्यानंतरच्या सगळ्याच डेव्हलपमेंटचे ते साक्षीदार आहेत, अनुभव घेतलेला आहे त्यांनी. त्यामुळे कशी आहे ही व्यक्ती, काय काय अनुभवलंय, त्यांना काय वाटतं ह्या सगळ्याबद्दल, हे सगळं जाणून घेणं मला माझ्या दृष्टीने पण, आणि मग ते मी समजून घेतल्यानंतर लोकांना हे कळलं पाहिजे. एवढ्या विविध विषयांवर चित्रपट करणाऱ्या आणि कथा सांगणाऱ्या माणसाची कथा सुद्धा लोकांपर्यंत पोचली पाहिजे असं मला वाटलं आणि म्हणून मग हा त्या दिशेने प्रवास चालू झाला.
तुम्ही आता म्हणालात की स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते अगदी देश कणाकणानं उभा राहत असतानाचा सगळा कालखंड त्यांनी बघितला. तर काय वाटतं तुम्हाला की काय अशा गोष्टी होत्या ज्यांनी श्याम बेनेगल यांचं काम घडवलं, काय अनुभव आले आणि कशा पद्धतीनं पॅरलल सिनेमा हे माध्यम त्यांनी निवडलं आणि ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या त्या त्यांना सांगाव्याशा वाटल्या?
ते स्वतःच त्याबद्दल खूप असे भरभरून बोलत असत आणि तो त्यांच्या जवळ बसून ऐकणं हा अनुभव फारच समृद्ध करणारा होता. लहानपणी त्यांनी स्वातंत्र्याची चळवळ आणि हे सगळं जसं जवळून अनुभवलं, तसं वय वाढत असताना म्हणजे स्वातंत्र्याची पहाट, त्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर की ब्रिटिशांचा झेंडा खाली आला, आपला तिरंगा तिथे सगळ्या ठिकाणी फडकायला लागला आणि ब्रिटिश जे सगळ्या फॅक्टरीज चालवत होते, उद्योगधंदे, त्यांचं भारतीय स्वातंत्र्यानंतर आपण टेक ओव्हर करणं, त्या नीट चालवून दाखवणं, ते हे खूप चॅलेंजिंग होतं. त्यांच्या शब्दामध्ये सांगायचं म्हणजे की समस्या खूपच होत्या, सगळं संपत्ती लुटून नेलेली होती ब्रिटिशांनी आणि त्या अडचणीच्या काळात आपल्या स्वप्नातला देश उभं करणं, ही प्रक्रिया जवळून अनुभवणं आणि त्याबद्दलची मतमतांतर, म्हणजे त्यांचे कॉलेजमध्ये असताना आणि अवतीभोवती सगळ्या प्रकारचे मित्रमंडळी होती की काही डावीकडे, काही उजवीकडे आणि काही मध्ये असलेली, त्या सगळ्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर पडत होता. त्यांच्या कुटुंबामध्ये सुद्धा सर्व विचारसरणीचे, सर्व प्रकारच्या विचारसरणीचे लोक होते. त्या सगळ्या विचारसरणीतून, आणि ते अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, कुठल्याही गोष्टीचा बारकाव्यात जाऊन विचार करणे ही त्यांची कामाची पद्धतच आहे. त्यामुळे हे सगळं जाणून घेणं आणि त्यांच्या दृष्टीने आंतरराष्ट्रीय पातळीवर काय चाललंय, देश पातळीवर काय चाललंय, म्हणजे ते खूप समजावून सांगत असत जवळ बसले की मी आता इथे MUMBAI च्या या ऑफिसमध्ये बसलेलो आहे तर माझी जागा काय आहे आणि तिथून माझं जगाकडे बघणं कसं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे माझं मूळ न विसरता जागतिक जाणीव करून घेणं हे त्यांनी खूप छान पद्धतीने केलं, तेच त्यांच्या कलेतून दिसलं. आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे आयुष्यभर कधीही त्यांनी तडजोड केली नाही आणि त्याच विचारांवर त्यांचं सगळं काम उभं आहे. सिनेमाकडे कसे ते वळले तर त्याच्याही फार छान इंटरेस्टिंग स्टोरीज ते सांगतात की कॅन्टोन्मेंट एरियामध्ये त्यांचं घर होतं, त्यांचे वडील छायाचित्रकार होते, फोटोग्राफीचा स्टुडिओ होता त्यांचा आणि वडील लहानपणापासून भावंड जी होती सगळी त्यांची, त्यांच्यावर ते चित्रफिती तयार करत असत आणि त्या कॅन्टॉन एरियाच्या शेजारीच गॅरिसन नावाचा सिनेमागृह होता. मग तिथे त्यांना आणि त्यांच्या भावाला त्याच्याबद्दल इतकी आवड निर्माण झाली की त्यांनी तिथल्या प्रोजेक्शनिस्टची मैत्री केली आणि मग सुरू झाला सिनेमा बघण्याचा ओघ. त्याच्यानंतर गुरुदत्त त्यांचे सेकंड कझन, त्यामुळे चित्रपटसृष्टी घरात आली आणि इंटरेस्ट त्याच्यामध्ये वाढत गेला. फिल्म सोसायटीची स्थापना सुद्धा त्यांनी हैदराबादला कॉलेजमध्येच असताना केली आणि ते म्हणतात आयुष्यामध्ये काय बनायचं ह्याचा माझा पहिला पर्याय, दुसरा पर्याय आणि तिसरा पर्याय हा चित्रपट बनवणे हाच होता.
काय प्रेरणा श्याम बेनेगल यांच्या या सगळ्या चित्रपटांच्या मागे होती असं वाटतं? असा एका वर्गाला फोकस करणं ज्यांची कथा फारशी मेन स्ट्रीम सिनेमामध्ये येत नाही, त्यांची कथा सांगण्यामागची मुळात प्रेरणा काय होती?
अगदी बरोबर. असं म्हणता येईल की एक प्रकारची संवेदनशील जी व्यक्ती असते त्या व्यक्तीला माझ्याकडे छान आहे आणि त्याच्यामध्ये मी खुश आहे असं कधीच होत नाही. माझ्याकडे असलं तरी माझ्या शेजाऱ्याकडे काहीतरी कमतरता आहे, त्याच्या काही अडचणी आहेत, ह्याची टोचणी सतत लागलेली असते. त्यामुळे ते संवेदनशील मन त्यांच्यामधलं आणि मग कलाकार असण्याची त्याची जोड हे एकत्रित येऊन मला वाटतं ज्या प्रकारचा सिनेमा त्यांनी बनवला तो कारणीभूत ठरला. आणि त्यांनी स्वतः आधीपासूनच ठरवलं होतं की मेन स्ट्रीम सिनेमा म्हणजे आपण मुख्य धारेतला किंवा कमर्शियल सिनेमा म्हणू शकू, तसा सिनेमा बनवण्यात त्यांना कधीच इंटरेस्ट नव्हता. आणि विशेषतः सिनेमाकडे जाण्याच्या आधी तिथे पोहोचण्याचा, म्हणजे फार कमी जणांना माहिती असेल की हैदराबादमध्ये त्यांचं शिक्षण इकॉनॉमिक्समध्ये झालेलं आहे. ते एक उत्तम स्विमिंगपटू होते. त्यांनी 6 महिने पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून त्यांनी शिक्षकी पेशा पण केला हैदराबादमध्ये आणि तिथे त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला इथे काही भविष्य नाही. आणि मग ते MUMBAI ला 200 रुपये वर खर्चाचे हातात घेऊन MUMBAI कडे आले आणि त्यांनी गुरुदत्तना भेटले, त्यांच्या भावाला भेटले आणि सगळीकडून त्यांना हाच सल्ला मिळाला की तुला चित्रपट जर बनवायचा असेल तर तू त्या दिशेने जा, नाही तर तू इथेच अडकशील माझ्या हाताखाली असिस्टंट म्हणून. आणि जाहिरात क्षेत्रात त्यांनी काम चालू केलं. चकाचक दुनिया जिथं 2 मिनिटात तुम्हाला लोकांना आकर्षित करायचं असतं, त्यांना आवडेल असं दाखवायचं असतं, तो मार्ग त्यांनी व्यवसायासाठी किंवा तिथे स्थिर होण्यासाठी निवडला असला तरी चित्रपट मात्र लोकांना जे आवडेल असे न दाखवता त्यांना काय गरजेचं आहे, परिघाबाहेरच्या लोकांच्या समस्या मांडण्याची त्यांची आत्मीयता ही त्यांनी अगदी शेवटपर्यंत कायम ठेवली. अगदी ते राज्यसभेचे मेंबर झाले तरी तिथली अस्वस्थता, तिथले प्रश्न त्यांनी जे बघितले ते welcome to Sajjanpur, well done Abba, संविधान यासारख्या कलाकृतीच्या माध्यमातून परत एकदा लोकांसमोर आणले.
असं आपण अनेकदा बघतो की समांतर सिनेमा हा खूप एका विशिष्ट वर्गापर्यंत मर्यादित राहतो. फील गुड फॅक्टर खूपदा सिनेमा बघण्याच्या चॉईसमध्ये अनेकदा दिसतो. तर ह्याच्याबद्दल त्यांना काय वाटायचं, कसं बघायचं ते या गोष्टीकडे?
चित्रपट हा करमणुकीचं एक साधन आहे आणि त्याच्यात करमणूक नसेल तर मग त्याला काही अर्थ नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आणि म्हणूनच समांतर सिनेमा हा जरी त्यांनी निवडला तरी त्याच्यात एंटरटेनमेंट हवी किंवा लोकांना पकडून ठेवण्याची त्याच्यामध्ये ताकद असली तरच लोक चित्रपटाकडे आकर्षित होणार ह्याच्यावर त्यांचा ठाम विश्वास होता. आणि म्हणूनच समांतर सिनेमा म्हणजे काहीतरी क्लिष्ट आहे, अबोध आहे, अवजड आहे, जे फक्त विशिष्ट क्लासच्या लोकांनाच समजेल. ह्यातून त्यांनी म्हणजे हे सगळ्यात मोठं त्यांचं श्रेय पण समजलं जातं की त्यातून बाहेर काढून त्यांनी तो सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवला आणि त्याला अनेक गोष्टी कारणीभूत झाल्या की त्यांनी तो एकतर आकर्षक आणि मनोरंजक लोकांना समजेल असा साधा सरळ सोपा केला, पण लोकही काहीतरी वेगळं बघण्याच्या अपेक्षेने चित्रपटांकडे बघायला लागले होते. केवळ मनोरंजन म्हणून त्याच्याकडे बघणं हे लोकांना की नुसताच डान्स, गाणी, एक विलन आहे, एक हिरो आहे, त्या गोष्टीला लोक कंटाळले होते. कामगार वर्ग चित्रपटाकडे आकर्षित झाला होता आणि ह्या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून बॉबी आणि अंकुर हे दोन्ही चित्रपट जेव्हा एकत्र लागले तेव्हा दोन्ही तितक्याच वेळ तितक्याच यशस्वीतेने चालले हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे सिच्युएशन आणि ती गरज पण होती आणि त्यावेळेला श्यामबाबूंनी ती गरज भागवली असं म्हणायला हरकत नाही.
श्याम बेनेगल यांच्या राजकीय सामाजिक भूमिका खूप रोखठोक असायच्या असं नेहमी म्हटलं जातं.
अगदी खरंय. म्हणजे जे लोक स्वतःच्या विचाराशी ठाम राहून आपलं आयुष्य जगत असतात त्यांना कोणाला भीत आणि घाबरत जगायची काही आवश्यकता नसते असं मला वाटतं आणि कोणाकडून काही अपेक्षाही नसतात, गरजा त्यांच्या लिमिटेड आहेत. तेव्हा मला कोणाकडून काही घेणं देणं नाहीये, त्यामुळे मी माझ्या विचाराशी ठाम आहे, मला जे पटेल तेच मी मांडणार ही भूमिका ते घेऊ शकतात. आणि त्यामुळेच मग सेन्सरशिप असो आणि पक्ष आणि राज्य कोणाचंही असो, त्यांना जे पटलं तेच त्यांनी मांडलं आणि म्हणून अशी व्यक्तिमत्व आपल्या आदरास पात्र ठरतात.
ते स्वतःला फेमिनिस्ट म्हणवायचे. त्यांच्या सगळ्या स्त्रिया या स्वतःचं डोकं असलेल्या, स्वतःचे विचार असलेल्या आणि स्वतःचं आयुष्य लीड करण्याची भूमिका घेणाऱ्या होत्या. फेमिनिस्ट म्हणजे काय, कसं बघायचं ते याच्याकडे?
फेमिनिस्ट म्हणजे तुम्ही स्त्री आणि पुरुष असे वेगळे किंवा वरचढ एक वर एक खाली असं न समजता दोन्हीही फक्त व्यक्ती आहेत, माणसं आहेत आणि त्यांना बरोबरीने जगण्याचा सारखाच हक्क आहे. समता, स्वातंत्र्य जे पुरुषाला उपलब्ध आहे ते स्त्रियांना देखील असावं आणि असायला हवं आणि एकमेकांना ते पोषक आहेत. म्हणजे त्याला अर्धनारी नटेश्वर म्हणा, यिन आणि यांग म्हणा किंवा स्त्री पुरुष समानता म्हणा, ही संकल्पना एकच आहे आणि ती आयुष्य जगताना आलेल्या अनुभवातून त्यांनी ती पुढे मांडली होती. त्यांचं असं म्हणणं असायचं आणि फार हिरिरीने ते मांडायचे की भारतीय स्त्रियांना इतकी समाजामध्ये बंधनं आहेत, जोखडामध्ये त्या बांधल्या गेलेल्या आहेत की त्यांना अतिशय बळकट, खणखर आणि खंबीर असल्याशिवाय पर्यायच आपण सोडलेला नाहीये. आणि म्हणून भारतीय स्त्रिया या आपल्याला अशा स्वतःच्या व्यक्तिमत्वाबद्दल आणि अस्मितेची जाणीव असलेल्या दिसतात आणि तेच त्यांच्या सर्व चित्रपटातून आपल्याला दिसतं. म्हणजे बऱ्याच जणांनी त्यापूर्वीही महिलांचे किंवा स्त्रियांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ते सामाजिक बंधनात राहून पितृसत्ताक पद्धतीमध्ये स्वीकार करून ते प्रश्न मांडले गेले पूर्वी. पण श्यामबाबूंच्या चित्रपटातल्या महिला ह्या ही सगळी बंधनं तोडून आपल्याला स्वतःची अस्मिता जगताना त्यासाठी स्वतःहून प्रयत्नशील असलेली आणि समाजाशी झगडताना दिसते स्वतःच्या मनाप्रमाणे आयुष्य जगण्यासाठी. हा त्यातला विशेष फरक जाणवतो आणि ते त्यांचं वेगळेपण होतं.
श्याम बेनेगल अगदी आत्ता आत्तापर्यंत काम करत होते, म्हणजे मुजीब त्यांचा शेवटचा सिनेमा, तर त्याच्या आधीच्या कामाची आणि त्यांच्या या सगळ्या प्रवासाची लेगसी आजच्या सिनेविश्वात कुठे दिसते का?
हो, अगदीच. म्हणजे श्यामबाबूंचं काम सुद्धा कोणाच्या तरी खांद्यावरच उभं आहे, म्हणजे ते काही अचानक नाही आलेलं. अगदी सत्यजित राय पाथेर पांचाली बघितल्यानंतर माझ्या डोक्यात अक्षरशः विस्फोट झाला या शब्दात त्यांनी, आणि त्यांनी सलग 7 दिवसात 14 प्रयोग बघितले त्यांचे, की हे वेगळेपणाने दाखवलेलं आहे, कसं दाखवलेलं आहे, ह्याचा त्यांनी अभ्यास केला. म्हणजे इटालियन आणि फ्रेंच डिरेक्टर्स ह्यांचा सुद्धा प्रभाव होता, पण सत्यजित राय हे विशेषतः कारण दोघंही पाश्चिमात्य विचारांनी प्रभावित किंवा अभ्यास केलेले होते, पण त्यांनी फक्त भारतीय प्रश्न आपल्या चित्रपटातून मांडले आणि तीच लेगसी त्यांनी कोणाच्या तरी जशी खांद्यावर उभी राहून पुढे चालू ठेवली, त्याला आणखीन स्वीकारलं जाईल अशा पद्धतीने मांडलं. त्याच प्रकारचे म्हणजे सुमित्रा भावे सारख्या निर्मात्या आणि दिग्दर्शक तयार होतात त्यावेळेला तिथून ती प्रेरणा आलेली असते कुठेतरी, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या. आणि मग असं म्हणता येईल की त्यांनी जो प्रादेशिक भाषेचा वापर केला, त्यांच्या अगदी अंकुर चित्रपटापासून दाखनी भाषेचा वापर त्यांच्या चित्रपटामध्ये जो अगदी वेल्डन अब्बापर्यंत आपल्याला दिसतो तो, आणि स्थानिक प्रश्नाची मांडणी म्हणजे फक्त लोकांना दिसेल तसं चकाचक दुनिया त्यांनी नाही मांडली. तर ही प्रक्रिया आता जे OTT प्लॅटफॉर्मवर किंवा अनेक नवीन दिग्दर्शक करतायत, तर त्याची प्रेरणा तिथे कुठेतरी रुजवली गेली आणि ती पुढे चालू राहिली असं आपल्याला दिसतंय, असं म्हणायला हरकत नाही.
शेवटचा प्रश्न विचारते. आता आपण बघतोय की पूर्वी जे एक क्लिअर बाउंड्री होती की हा मेन स्ट्रीम आणि हा समांतर, आता आपल्याला असं दिसतंय की ही रेषा थोडीशी पुसट होतीये. म्हणजे दम लगा के हैशा किंवा बधाई हो सारखे सिनेमे वेगळं काहीतरी सांगतायत पण आणि ते बॉक्स ऑफिस पण गाजवतायत. तर या दोन्हीच्या मिश्रणाबद्दल आणि जो पूर्ण वेगळा समांतर सिनेमा आजही आहे, तर त्याबद्दल श्याम बेनेगलांचं काय मत होतं, ते कसं बघायचं?
श्याम बेनेगलांची याबद्दलची प्रतिक्रिया जी होती ती थोडीशी बऱ्याच जणांना विस्मयकारक वाटत असे, कारण त्यांना असं सिनेमाचं विभाजन मंजूरच नव्हतं की समांतर सिनेमा आणि मेनस्ट्रीम सिनेमा असं कारण काय आहे, सिनेमा हा सिनेमा आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघावं हे त्यांना मंजूर नव्हतं. त्यांचं असं म्हणणं असायचं की प्रत्येकाचा आयुष्याचा आयाम, जगण्याचे अनुभव आणि त्याची व्याप्ती ही वेगळी वेगळी असते. स्वतः जे काही अनुभवलंय ते त्यातून मांडत असतो आणि ते लोकांनी त्याकडे आकर्षित व्हावं, येऊन बघावं, अप्रिशिएट करावं अशीच प्रत्येकाची भावना असते. अर्थात चित्रपट निर्माते त्याच्यामध्ये स्वतःचे पैसे, ती गुंतवणूक परत मिळावी म्हणून करतात, त्यामुळे तो भागही दुर्लक्षित करून चालत नाही. आणि त्याची क्राफ्टमनशिप बद्दलही ते अतिशय आवर्जून बोलत असत की नुसतं मला चित्रपट बनवायचंय म्हणून त्याकडे जाऊन चालणार नाही, तर ते सगळं शिकलं पाहिजे. आणि म्हणून चित्रपट हा चित्रपट आहे, समांतर आणि मेनस्ट्रीम असं वेगळं करणं समहाऊ त्यांना मंजूर नव्हतं आणि ते तसे स्पष्टपणे वेळोवेळी आपली भूमिका मांडत असत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचा दृष्टिकोन हा कायमच आशावादी होता. म्हणजे मुलाखती दरम्यान मी जेव्हा त्यांना ह्या OTT platform आणि पूर्वीचे चित्रपट आणि आत्ताची स्थित्यंतरे या बद्दल जेव्हा विचारलं तेव्हा त्यांचं अगदी म्हणणं असे की नवीन पिढी म्हणजे भारत एक खोज विशेषतः तो त्यांना त्यांच्या आयुष्यातला अगदी हर्क्युलियन प्रोजेक्ट वाटत असे. पण ते म्हणतात की हा मी केला, माझ्या आयुष्यात तो मी परत करणार नाही, पण मी असं नाही म्हणू शकत की इथून पुढे असं कोणी करणारा निर्माणच होणार नाही, कारण पुढच्या पिढीच्या क्षमता वेगळ्या असतात, ते वेगळ्या पद्धतीने आणखीन मे बी काहीतरी छान वेगळ्या पद्धतीने मांडू शकतील. असे अतिशय अभ्यासू आणि संवेदनशील आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे चांगला माणूस असलेले श्याम बेनेगल हे दिग्दर्शकाच्या पलीकडे खूपच आणखीन वेगळे, छान, जास्ती लोकांना माहिती व्हावे असे होते. त्यांच्याबरोबरचं बसणं, बोलणं आणि गप्पा ह्या तर आहेतच आहेत, ती आयुष्याची मोठी ठेव असेल.
आणि श्याम बेनेगल यांचे उत्तमोत्तम चित्रपट, मालिका ही आपल्यासारख्या रसिकांसाठी, प्रेक्षकांसाठीही मोठी अमोल ठेवच आहे. तिचा आस्वाद संवेदनशील मनाने घेणं, घेत राहणं ही जबाबदारी मात्र आपली.